नमस्कार मंडळी, आज आपण वांग्याचे भरीत कसं बनवायचं ती रेसिपी पाहूया. चमचमीत असं वांग्याचं भरीत मी बनवलेलं आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागलेलं आहे ते पाहूया. दोन वांगी घेतलेली आहे, भरत्याची वांगी काळीवाली मोठी असतात ती. दोन मोठे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. मीठ चवीनुसार घ्यायचंय. कोथिंबीर घ्यायची आहे अर्धा वाटी एवढी. शेंगदाण्याची कूट चार चमचे, गरम मसाला एक चमचा आणि घरगुती मसाला दोन चमचे. घरगुती मसाला आणि गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पहा. हळद अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची घेतलेली कमी तिखटवाली बारीक चिरून घेतलेली आहे, हिंग पाव चमचा, जिरं अर्धा चमचा, गूळ घेतले थोडंसं ऑप्शनल आहे. आता वांग्याला मध्ये अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. त्या चिरा कशासाठी, तर वांग शिजलंही जातं, व्यवस्थित भाजलंही जातं आणि त्यामध्ये कीड आहे का, कीड लागलेली आहे का ते पाहण्यासाठी. त्यामध्ये मध्ये वांग्यामध्ये बहुतेक करून कीड असू शकते. आता वरून तेल लावून घ्यायचंय बघा दोन्ही वांग्यांना, आणि हे गॅसच्या शेगडीवर ठेवून एक स्टँड ठेवायची, जाळी ठेवायची आणि जाळीवर अशा प्रकारे भाजून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे चारी साईडनं असं वांग व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय बघा. आणि चीर दिल्यामुळे मध्येही वांग व्यवस्थित भाजलं जातं. आणि आता हे भाजलेली आहेत दोन्ही वांगी. आता ह्याचा वांग्याचा काळा जो करपलेला भाग आहे तो काढून टाकायचा, म्हणजे वांग्याचं साल जे काळं काळं आहे ना ते काढून घ्यायचं. आणि वांग इतकं भाजायचं की त्याचं साल निघा निघता आलं पाहिजे. आणि गार करून तुम्ही वांग्याचं साल काढायचं, नाहीतर हाताला चटका लागू शकता. आता याला व्यवस्थित सुरीच्या सहाय्याने स्मॅश करून घ्या. बघा अशा प्रकारे स्मॅश करून घ्या. आता कढईमध्ये तीन ते चार चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्या तेल गरम झालं की जिरं घालून घ्यायचंय, हिंग घालून घ्यायचंय, कढीपत्त्याची पानं घालायची, मिरची घालून घ्यायची आणि लसूण घालून मिक्स करून घ्यायचंय. लसणाचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता कांदा, कांदा बघा एकदम बारीक चिरलेला आहे, अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदा घात दोन मोठे कांदे, दोन वांगी असल्यामुळे दोन मोठे कांदे घातलेले आहेत. मीठ घालून घ्यायचं आहे. जर एक वांग असेल तर एकच वांग कांदा घालायचा आहे. हळद आणि लाल तिखट घालून घेतलेला आहे. गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्यावर टोमॅटो घालून व्यवस्थित परतून घ्यायचंय. वांग कांदा शिजेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. कांद्याला थोडा थोडा तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं. आता त्यावर झाकण ठेवायचंय आणि बघा मस्त असं हे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव झालेला आहे. तर त्यामुळे थोडंसं गुळ, गुळ ऑप्शनल आहे, गुळ तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही. आता स्मॅश केलेलं वांग घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित परतून घ्यायचंय. वांग्याला पूर्ण मसाला लागला पाहिजे तोवर त्याला व्यवस्थित परतत राहायचंय. मध्यम आचेवर हे सगळं करत राहायचंय, शिजवत राहायचंय.
गॅसची आच वाढवायची नाही. आता झाकण ठेवून ना त्याला पाच मिनिटं शिजवून घेतलं बघा अशा प्रकारे. तर त्यामध्ये दाण्याची कूट घालून घ्यायची आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पुन्हा थोडंसं शिजवून घ्यायचं अशा प्रकारे. मस्त असे वांग्याचे चमचमीत भरीत अशा प्रकारे होते. त्यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा चवही घालू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मी दोन चमचे घातले कारण माझा घरगुती मसाला बिलकुल तिखट नाही म्हणून मी दोन चमचे घातलेले आहे. आणि जर तुमचे लाल तिखट तुम्ही वापरणार असतील मिरची पावडर तर थोडंसं जास्त घाला. आता तयार झालेली आहे वांग्याचे भरीत. आता प्लेटमध्ये मी सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्याला कोथिंबीरने गार्निश करायचे अशा प्रकारे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर रेसिपी बनवून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मला कशी झाली ती. बघा मस्त असे हे vangyachebharit आपले तयार झालेले आहे. तुम्ही चपाती सोबत, भाकरी सोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.